अर्जुनवाड येथील ग्रामविकास अधिकारी अनिल बिडकर यांच्या मनमानी कारभाराविरोधात पंचायत समिती शिरोळ, जिल्हा परिषद कोल्हापूर कार्यालयात वारंवार ग्रामविकास अधिकारी यांच्या बाबतीत तक्रार करूनही दखल घेतली नसल्याने सोमवारी दिनांक दोन पासून जिल्हा परिषद कोल्हापूर येथे आमरण उपोषण करणार असल्याचे अर्जुनवाडच्या माजी सरपंच स्वाती कोळी यांनी सांगितलं आहे. अर्जुनवाड गावचे ग्रामविकास अधिकारी अनिल बिडकर वारंवार गैरहजर राहणे, ग्रामपंचायत आर्थिक व्यवहार करत असताना सरपंचांना विश्वासात न घेता परस्पर करणे, ग्रामविकास अधिकारी मर्जीतील ठेकेदाराला ठेका देण्यास विरोध केल्याने पंधराव्या वित्त आयोगाचे अंदाजपत्रक हेतू पुरस्कृत न मागवणे, ग्रामपंचायत प्रोसिडिंग व किर्दवर सह्या न करणे व कायम अपूर्ण ठेवणे, तालुक्यातील दोन तीन ग्रामसेवकांच्या मदतीने किर्द व प्रोसिडिंग लेखाजोखा पूर्ण करायचे व त्याचे कोणतीही कल्पना न देता अशा स्वरूपाची जिल्हाधिकारी कोल्हापूर, जिल्हा परिषद कोल्हापूर, पंचायत समिती शिरोळ यांच्याकडे वारंवार तक्रार केल्याचे माजी सरपंच स्वाती कोळी यांनी सांगितलं आहे. Hirkani News करिता विनायक नलवडे, शिरोळ.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.